ही भांडवलशाहीच्या लोकांच्या विरोधातली लढाई आहे आणि ती आपण सगळ्यांनी मिळून लढली तरच ते आपण यशस्वी होणार आहे. तुम्ही आम्ही असं केलं तुमच्यासारखे लोक, ज्येष्ठ लोक आहेत ज्यांना आता सगळं कळलं आणि बहुतेक सगळ्या लोकांना चित्र कळलेलं आहे काय चाललंय आणि काय नाही. नष्ट करायचं
तो गेला तिथून गायब झाला, तो घेऊन गेलाच नाही परत.
मोठे मोठ्या भांडवलांचे आमचं भांडण नाही. हे जे सरकार हे सगळं हडप करतात आणि जे करतात ते बँकातून करतात.
आणि ते पळून जातात परत परत आणि सामान्य म्हणून हप्ते भरतो आणि सामान्य माणूस गरीब बिचारा हप्ता भरतो.
आपला RNO.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हाला शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही 100% कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.